मी रात टाकली, मी तात टाकली.
Smita Patil हे नाव जरी घेतलं तरी त्यांच्या अनेक भूमिका आपल्या डोळ्यासमोरून जातात. आपल्या अभिनयाच्या जोरावर त्यांनी प्रेक्षकांच्या मनात एक स्थान निर्माण केलं. स्त्रियांची वेगळी वेगळी रूपं तिने सशक्तपणे लोकांसमोर मांडली. आपल्या नैसर्गिक अभिनयाने चित्रपट रसिकांच्या मनावर ठसा उमटवणाऱ्या अभिनेत्री Smita Patil आजही त्यांच्या चित्रपटाच्या रूपाने जिवंत आहेत. अवघ्या एकतीसाव्या वर्षी Smita Patil यांनी जगाचा निरोप घेत सगळ्यांनाच हुरहुर लावली. Smita Patil यांचा जन्म पुण्यातला. स्मिता यांचे वडील राजकीय नेते होते आणि आई या समाजसेविका होत्या. चित्रपट विश्वात पदार्पण करण्यापूर्वी Smita Patil दूरदर्शनवर वृत्तनिवेदक म्हणून काम करत होत्या. Smita Patil यांनी एफ टी आयमधून अभिनयाचे धडे देखील गिरवले होते. पहिल्याच चित्रपटात त्यांचा अभिनय इतका दमदार होता की पुन्हा त्यांनी मागे वळून पाहिलं नाही. त्या एक पाठोपाठ एक दमदार चित्रपट करत राहिल्या. समांतर चित्रपट असो किंवा मुख्य प्रवाहातील चित्रपट, स्मिता यांनी प्रत्येक भूमिकेला न्याय दिला. त्यामुळेच त्यांच्या भूमिका लोकप्रिय झाल्या. हिंदी, बंगाली, मराठी, गुजराती, मल्याळम आणि कन्नडसहित सहा भाषांमधल्या चित्रपटामध्ये त्यांनी काम केलं. स्मिता यांनी उंबरठा, मेरे साथ चल, निशांत, मंथन अशा अनेक चित्रपटांमध्ये काम केले होते. या सगळ्या चित्रपटांमधील त्यांच्या भूमिकेचं खूप कौतुक झालं. भीगी पलकें या एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये रिलीज झालेल्या सिनेमाच्या वेळी स्मिता आणि राज बब्बर यांची ओळख झाली. काही काळानंतर या ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं. राज बब्बर यांचं आधीच लग्न झालेलं होतं. काही काळानंतर दोघांनी एकत्र राहण्याचा निर्णय घेतला. राज बब्बर त्यांची पहिली पत्नी नादिरा यांना सोडून यांच्यासोबत राहू लागले. त्या दोघांवर खूप टीका झाली. काही काळ लिव्ह इनमध्ये राहिल्यानंतर या दोघांनी लग्न देखील केलं. स्मिता आणि राज यांनी एकमेकांशी लग्नगाठ बांधली, पण काही काळानंतर दोघांमध्ये मतभेद होऊ लागले. लग्नानंतर स्मिता यांना एक मुलगा झाला आणि त्याचं नाव प्रतीक ठेवण्यात आलं. बाळाच्या जन्माच्या वेळी स्मिता यांची तब्येत बिघडली. मुलाच्या जन्माच्या केवळ पंधरा दिवसांनी तेरा डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशी रोजी त्यांनी जगाचा निरोप घेतला. त्यांच्या निधनाने सर्वांनाच धक्का बसला होता. स्मिता यांनी त्यांच्या वयाच्या अवघ्या एकतीसाव्या वर्षी जगाचा निरोप घेतला. मृत्यूनंतर त्यांचे पंधरा चित्रपट रिलीज झाले. एवढ्या छोट्या कारकिर्दीतही त्यांनी तीन राष्ट्रीय पुरस्कार पटकावले. त्यांना तीन फिल्मफेअर पुरस्कार देखील मिळाले होते. त्यांना भारत सरकारने पद्मश्रीने सन्मानित देखील केलं होतं. आजही अनेकांच्या डोळ्यासमोर स्मिता येते. Smita Patilचे निधन होऊन तब्बल अडतीस वर्ष झाली असली तरी ती रसिकांच्या मनावर आजही राज्य करते. स्मिता विना आजही मैफिल सुनी सुनी अशीच वाटते.